नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? दिवाळी जवळ आलेली आहे, सगळीकडे फराळाची लगबग सुरू आहे.
मम्मी, आज कोणता फराळ बनवतेस?
पोह्यांचा चिवडा.
Audio Jungle.
चला, सर्वात आधी आपण पोहे भाजून घेऊया. 2 चमचे आपण तेल टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया. पोहे आपण 2 बॅच मध्ये गरम करून घेऊया. चांगले कुरकुरीत होईपर्यंत गरम करूया. गरम करतानाच आपण हळद टाकली की पोह्यांना सगळी हळद चांगली लागते, मिक्स होते. पोहे आपण सारखे हलवत राहायचे, खाली लागून नाही द्यायचे, सरकून नाही द्यायचे. मीडियम गॅसवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत गरम करायचे. हे पोहे आपले झालेले आहेत, आपण बाकीचे राहिलेले भाजून घेऊया. सगळे आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण तेल गरम करायला ठेवलाय. ही सगळी सामग्री भाजून घेऊया. शेंगदाणे, चणा डाळ, काजू, कढीपत्ता आणि मिरची आणि खोबरं. पाऊण वाटी आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे आपले झालेले आहेत, आपण काढून घेऊया. पाऊण वाटी चणा डाळ घेऊया. चणा डाळ जास्त करपवायची नाही, 2 मिनिटातच काढून घ्यायची. आता आपण काजू टाकून घेऊया आणि ते तळून घेऊया. काजू जास्त करपवायचे नाही, थोडे जरा लालसर होईपर्यंतच ठेवायचे.
आता आपण खोबरं तळून घेऊया. खोबरं पण जास्त करपवायचं नाही, थोडं थोडं तळायचं, पण कुरकुरीत करायचं जरा. आता आपण कढीपत्ता भाजून घेऊया. कढीपत्ता पण कुरकुरीत होऊन द्यायचा. कढीपत्ता पण कुरकुरीत होऊन द्यायचा, जास्त करपवायचा नाही. कढीपत्ता आपला कुरकुरीत झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण मिरची तळून घेऊया. मिरची जरा कुरकुरीत होईपर्यंत ठेवायची आणि नंतर काढायची. मिरची ओली राहिली तर मग चिवडा नरम होतो, म्हणून जरा कुरकुरीत करून घ्यायची. चला, आपली मिरची पण तळून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करूया. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, थोडासा मनुका, थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे साखर, पिठी साखर आहे, अर्धा चमचा बडीशॉप पावडर केलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण हाताने मिक्स करूया. बघा आपला चिवडा कसा कुरकुरीत झालेला आहे, कसा एकदम पावडर होतोय. हा आता आपण घट्ट झाकणवाल्या डब्यामध्ये ठेवून देऊया. 15 दिवस 20 दिवस चालतो, तो खराब होत नाही. आपला पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. अशाच फराळाच्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.